मला वाटलं तुम्ही याल.
घ्या खाऊ. अहो तुम्ही व्हिडिओ करताना करू नका, काहीतरी फिसकणार.
मी दाख
मी पहिली आहे की मी डोसा.
वरती वरती दुसरं म्हणा, सेकंड. थांब थांब.
उघड बाबू उघड. मामी मामी या या या, welcome welcome. किती वर्षभरानं आलात ना? या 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 या, लवकर या लवकर या.
हो हो हो.
तो बघ कुठे गेला येडा.
चला या आदू.
तो लाजतोय लाजतोय. या तू या. ठेव तुझ्याकडे नंतर वाटून. ओ मी भाकरी करते, असं काय मला शूट करताय?
लोकांना कळू दे तुम्हाला भाकऱ्या येतात.
कुठे अजून सुरू केले? दरवाजा छोटा होता ना तेव्हा.
स्कूलला गेला होतास तू? कोण आहे कोण आहे हा? कोण आहे हा? कोण आहे?
इथं.
तेच की इथंच लावायची होती, इथं नाही तर इथं जिथं भेटत तिथं.
हम्म.
आमच्या ताई बनवतात आमच्यासाठी भाकरी.
हा तुम्ही खा आता भाकरी.
हे किती लिटरची टाकी लावली?
हजार.
बाबा कुठे आहे? पप्पा कुठे आहेत तुझे? पप्पा पप्पा कुठे गेले? हा, कुठे कुठे गेले पप्पा तुझे? मी कोण आहे?
दाबलं त्याला खाली.
कोण आहे?
आता काय करायचं? खाली खेचून नंतर.
हे बघा हे बघा, स्टंट चालू झाले आमच्या इथे. आले नाही की स्टंट चालू.
ए बाबा बस गप,
दिवसात लागेल गौरव तुला.
डोक्याला ताप. मस्त वाटलं.
मस्त वाटलंय. गोड गोड.
हे हे अजित लोकरे ना, काय कॉन्टॅक्ट काय?
थंडी थंडी.
हे बघा, आल्या आल्यांची मस्ती स्टार्ट.
वॉन्टेड अजित.
बाबू तू कुठे आलाय? बाबू
हो बाबू.
मला ना आधीच मारतोय.
हम्म, थांब मी आले मारते त्याला.
मम्मी
भाकरी खावा.
बनवायला या, खायला नका येऊ.
बनवून झाले आता, आता खायची वेळ आली.
झाली झाली.
आम्ही भाकऱ्या बनवायची ऑर्डर पण घेतो. हा.
हो हो, द्या. सिलेंडर पण द्या.
जो कोणाला ऑर्डर द्यायची असेल तर सुप्रिया लोकरेला कॉन्टॅक्ट करा.
हो, घर बसल्या मला कामाची गरजच आहे. प्लीज मला कॉन्टॅक्ट कराच. ऑनली भाकरी, चपाती पण चालेल. टिफिन सर्व्हिस नाही आहे पण माझी, फक्त भाकरी किंवा चपाती.
किती, दोन महिने पहिले ऑर्डर द्यायची का?
हा.
हम्म?
दोन दिवस आधी, दोन दिवस आधी तरी. अरे नाही.
दे त्याला दे.
अरे तर काय करायचं?
एकच गेला नाही, एकच गेला. तू छोटा आहेस ना मग.
बोल, घरी जाऊ मी. बोल ना, घरी जाऊ का?
गौरव काय वाटाणा.
काय केलंय भाजी?
वन, टू, हा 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 six, हा सेवन, eight, नऊ, टू, नऊ, टेन,
Two, three, four, five, five, eight, six, five, eight, नऊ, टू.
तुझ्या पप्पानी बोललेली का अशी?
नो, टेन.
हा.
आधी ते हे बोल ना. What is your name? पहिलं सांग, what is your name? My name. हा हा हा, पहिला बोल अद्विक. पुढं येडपट. अद्विक. हा हा, your name, my name. नीट बोल ना.
What is your name? What is your name?
शिस्तीत सांग, शिस्तीत सांग, नीट सांग, स्पष्ट बोलायचं. माय नेम. हा, पुढे. हा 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 हा. अरे वा वा. आणि school name? My school name is Saint.
मनातल्या मनात बोलतोय की काय?
सेंटच्या पुढे काय? हा हा हा, Saint Jude school.
हम्म?
Amazing!
स्पष्ट अजून उच्चार.
नहीं नहीं नहीं, दया भाभी, शादी करनी है, बिल्कुल करनी है.
अच्छा मुहूर्त देखकर हमें बताना, फिर लड़की देखने जाएंगे.
तुला काय झालं? इथे गरम होतंय का नाही?
ए काव्या, हाय कर, हाय हाय कर, इकडे बघून हाय कर, हाय.
हे घे.
बरोबर मेहता साहब.
चला आलायसा मी आता येतो ग.
ये इकडे, ये बघूया.
वा.
आम्हाला वाटलं तुम्ही याल.
काय ग पाय काय ते ग ग.
घ्या खाऊ.
हो.
दादा, दादा मॅच खेळायला खेळायला नाही, बघायला.
बघायला.
खेळायला काही
दोघांनी भाकरी. तू पण कर सरी इकडे.
काय ते? रिमोट.
अहो, तुम्ही व्हिडिओ करताना करू नका, काहीतरी फिरता तुम्हाला. हा.
मी दाखवते लोकांना की बघा डोसे कसे बनवतात ते.
होय, तेल नाही टाकलं.
पहिला असा पण खराबच होतो.
तसं काय डोसा कोणाला येतच नाही बनवता. मी पहिली आहे की मी डोसा. हा?
मम्मी दुसरी.
तुमचा आम्ही पहिलेच बघतोय ना.
हो ना. मी तिथे आल्यावर मी अशी तुमच्यामध्ये लुडबुड नाही करत, मग मला नाही आवडत.
हा.
तो पण खेळणार तो तिथून जाताना तू इथून जा.
हो, मला येतं. मी त्या दिवशी पावभाजी बनवली. तुम्हाला खायची आहे का पावभाजी? मी बनवली आज.
नको बाई.
पण त्याला पुरी खायची.
आज भावाचीच इच्छा पूर्ण करा.
मग तेच ना, पण म्हणलं त्याला पुरी खायची आहे.
कोणाच्या पावची इच्छा आहे का?
प्रियंका भाऊ कुठे होते? ह्याला इच्छा आहे काय खायची? हो, त्याची. तिथे गेलो की आम्ही कधी पुरी भाजी बनवा म्हणून. ए बाबा, तुम्ही काढू नका आता तुटणार की बाबा मी ऑइली नाही खाणार, मी असं नाही खाणार, मी तसं नाही खाणार.
बिना तेलाच्या पुऱ्या पाहिजेत त्यांना.
हा, आणते आता बिना तेलाचा.
झाला की जमतोय जमतोय.
अरे या कोपऱ्याला गेला ना, नाहीतर झाला असता.
बेस्ट.
हो ना, कधीच काय झालं ते वहिनी मॅडम.
आता लांब जायची गरज नाही, आता जवळच आले आम्ही.
हे तिथले.
डाळ भात भाजी. हा, जास्त जमलं आता परत तिच्या.
तू गेलीस ना घरी, मला दे, ओके? घरी गेल्यावर देते मला, ओके?
Here is me.
फुलं बिलं टाकून दे मला. या या या, द्या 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 द्या, मारा मारा मारा. हे मला आहे.
तुम्ही काय व्हिडिओ काढत होते का माझे?
हो मग काय, व्ही I P लोकांचे व्हिडिओ नको काढायला.
हे मला आहे. हे मामीला मारा मारा मारा.
दाखवा दाखवा.
बाळाला अंडे नेशील
हाय.
नाही आणलं.
का रे?
घरात बाहेर कुठं?
दोघांना फिरायला पाहिजे नुसतं.
कशाला पाहिजे? कळत नाही ना.
गेली तर नाच नाचा की जरा म्हणजे मी.
सोडणार आहे गप ना जरा. का पिडतोय मला डोक्याला ताप का पिडतोयस?
लय मस्ती करतो, तुला वाटत नाही का रे? हा, नाही वाटत तुला?
अरे ठेव, मला नाही टाकायची त्याच्यात वेड्या तुला.
तुझं वय किती, तुझं मस्ती किती? हा, तुझं वय किती, मस्ती किती तुझी?
हम्म.
तिला किती आनंद होतोय.
आता त्याला लगेच रडायला येईल पप्पा असले तर.
तू मारतो तिला आनंद होतोय.
कोणाचे? याचे पप्पा.